हे बघा, खमंग वाटली डाळ तयार झालेली आहे. चवीलाही खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी लागणारी वाटली डाळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच ठिकाणी मंगळागौरीला व अनंत चतुर्दशीला या वाटली डाळीचा प्रसाद केला जातो. ही वाटली डाळ चवीला खूप छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. ही वाटली डाळ तुम्ही एरवी पण नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकतात. ही डाळ हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेली असल्यामुळे हाय प्रोटीन आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर ही खमंग वाटली डाळ कशी बनवायची ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी हरभरा डाळ, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, कढीपत्ता, आलं आणि मिरचीचा ठेचा, हिंग, लिंबू आणि मीठ. हरभरा डाळ आहे ना, मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून 5 तास ना भिजवून घेतलेली आहे. यातनं मी पाणी काढून घेते आणि आपण आता याला मिक्सरमध्ये ना बारीक करूया. ही हरभऱ्याची डाळ आहे ना, मिक्सरमध्ये मी आता बारीक करून घेते. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, आपल्याला रवाळ वाटून घ्यायची आहे. हे बघा, डाळ मी बारीक वाटून घेतलेली आहे. अशी रवाळ चांगली वाटलेली आहे, पेस्ट नाही केलेली आहे. बघा, त्याची थोडे थोडे दाणे दिसत आहे बघा त्याच्यात. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी मोहरी घालते, जिरे जिरे मोहरी आहे ना व्यवस्थित चांगलं फुलू द्या, छान खमंग फोडणी बसते मग कोणत्याही पदार्थांना. कढीपत्ता, हिंग आणि हा आलं आणि मिरचीचा ठेचा. आलं आणि मिरची ना थोडं जाडसरच वाटून घ्या तुम्ही. आलं आणि मिरची व्यवस्थित चांगलं फ्राय करून घ्या, कच्चं नाही राहिलं पाहिजे. आणि आलं आणि मिरची ना तुम्ही असंच तेलामध्ये फ्राय करून घ्या तर छान चव लागते. आता बऱ्याच ठिकाणी आपण डाळ बारीक करतो ना, त्याच्यामध्येच आलं आणि मिरची वाटून घालतात, त्याच्यापेक्षा असं फोडणीत घातल्याला ना त्याची चव खूप छान लागते. हळद. आता ही वाटलेली डाळ घालते मी याच्यामध्ये.
ही डाळ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालते. हे व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करा, नाहीतर कुठे कुठे मीठ लागेल असं व्यवस्थित. ही डाळ आहे ना आपण बारीक गॅसवर वाफवून घेऊया. 2 मिनटं झालेले आहे बघा. पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला ही व्यवस्थित डाळ. ही डाळ शिजायला ना आपल्याला एक 7 ते 8 मिनटं तरी लागणार आहे. हे असंच मधनं मधनं ना दोन दोन किंवा 3 मिनिटांनी आपल्याला हलवून घ्यावं लागणार आहे आणि चांगली मोकळी होईपर्यंत ना व्यवस्थित शिजवून घ्यायची आपल्याला. आणि ही डाळ आहे ना तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्येच करा, म्हणजे खाली ना चिटकत पण नाही आणि तेल पण थोडं कमी लागतं. जर आपण दुसऱ्या भांड्यांमध्ये केली ना स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तर फार चिटकते त्याला आणि मग चिटकते म्हणून आपल्याला भरपूर तेल पण घालावं लागतं याच्यात. खूप छान लागते ही डाळ चवीला. मंगळागौरीला व अनंत चतुर्दशीला ना 10व्या दिवशी गणपती बाप्पाच्या ही डाळ prasad म्हणून केली जाते बऱ्याच ठिकाणी, पण मी नेहमीच बनवते. आमच्या घरी नाश्त्याला पण नाही डाळ खूपच छान लागते, हाय प्रोटीन आहे, टेस्टी आहे. आता मी याच्यावर ना परत झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं आणखीन वाफ काढून घेते. 3 मिनटं झालेले आहे बघा. डाळ ना आपली मस्त मोकळी छान झालेली आहे बघा. याच्यावर ना मी थोडासा पाण्याचा ना हपका मारते. डाळ आहे ना एकदमच अशी कोरडी पण नको लागायला, घशात अडकायला पण नको ना, चांगली मऊ झाली पाहिजे. त्याच्यामुळं ना एक हपका पाण्याचा मारा त्याच्यामध्ये, खूप छान लागते बघा डाळ ती. ही प्रोसिजर आहे ना मी पूर्ण पारंपरिक पद्धतीने दाखवत आहे तुम्हाला ही. आता ही परत 2 मिनटं ना अजून वाफवून घेते. एक 3 मिनटं झालेले आहे बघा. ही डाळ ना मस्त झालेली आहे बघा, एकदम मऊ झालेली आहे आणि शिजली पण आहे बघा व्यवस्थित. 8-9 मिनटं लागले मला ह्या डाळीला शिजवायला. खूपच टेस्टला चांगली लागते ही डाळ, आमच्या घरात खूप आवडते, मी नेहमीच बनवते. हाय प्रोटीन आहे ही डाळ. आणि ही डाळ तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये अशीच खायला बनवत असाल ना, त्याच्यामध्ये कैरी किसून घाला, खूप छान लागते त्याच्यामुळे पण चवीला. तर एरवी मग आपण निंबू घालू शकतो, पण उन्हाळ्यामध्ये ना कैरी जरूर घाला याच्यामध्ये. याच्यात मी आता थोडी कोथिंबीर घालते आणि नारळाचा चव.
नारळाचा चव घातल्यामुळे ना हे डाळीची चव अजूनच जास्त वाढते. याच्यामध्ये ना मी निंबू पण पिळून घेते. निंबू आहे ना सगळ्यात शेवटी टाका, तुमची पूर्ण डाळ तयार झाल्यावर. आधीच टाकला ना निंबू तर मग निंबूचा कडवटपणा पण येईल. आता मी डाळ आहे ना सर्व करून घेते.
हे बघा, मस्त टेस्टी वाटली डाळ तयार झालेली आहे. नाश्त्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही ही वाटली डाळ नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.